नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. बापरे, दाताचं चेकअप करायला गेलेल्या महिलेबरोबर अत्यंत भयंकर अशी घटना घडली आहे. या संबंधितचा व्हिडिओ सध्या पुढे आलाय. सौम्या संगम असं या युजरचं नाव आहे. त्याने एक्स वरती हा फोटो अपलोड केलाय. महिलेच्या खालच्या ओठाला उजव्या बाजूला छोटा भाग गायब झाल्याचं दिसतंय. सौम्याच्या मैत्रिणीबरोबर ही घटना घडली आहे. सौम्याने असं लिहिलंय, एक वर्षाहून अधिक काळ झाला आहे, परंतु माझ्या मैत्रिणीचं ओठ अजूनही पूर्णपणे बरा झाला नाहीये. ती अजूनही उघडपणे हसू शकत नाही अशी परिस्थिती आहे. तिच्या ओठाची लवचिकता परत आणण्यासाठी ती आता रिस्टॉर्ट करत आहे. मात्र अशा पद्धतीनं एका हॉस्पिटलमध्ये एका डॉक्टरानं तिच्यावरती अशा पद्धतीचे उपचार करून तिचा ओठ लवकर बरा होईल असं आश्वासन दिलं होतं, मात्र तसं झालेलं नाहीये. त्यामुळे हा फोटो त्या मैत्रिणीनं सोशल मीडियावरती अपलोड केलाय. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज. शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.